Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
तळेगावात भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष हाजी जमालभाई सिद्दीकी यांचे भव्य स्वागत. तळेगाव श्यामजी पंत येथे 9 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय जनता पक्षाच्या अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष हाजी जमालभाई सिद्दीकी यांच्या तळेगाव आगमनानिमित्त शहरात उत्साहाचं वातावरण होत आहे. सकाळी भाजपा कार्यालयामध्ये आगमन झाल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत पक्षांची विचारधारा, संघटन बळकटी आणि अल्पसंख्याक समाजाच्या सर्वांगीण विकासावर मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले, भाजपाचा उद्देश सर्वसमावेशक विकास आहे. प्रत्येक घटकांपर्यंत पक्षांचे विचार पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे. यानंतर त्यांनी भाजपा आष्टी तालुका अध्यक्ष सचिन भाऊ होले यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन संघटनात्मक कामकाज व आगामी कार्यक्रमांवर चर्चा केली आहे. याप्रसंगी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहवर्धक वातावरणामध्ये पार पडला असून कार्यकर्त्यांनी पक्ष विस्तारासाठी नव्या जोमानं काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. मलिक पटेल, Jansangramnews, Arvi.